शेतकरी मित्रांनो, राम राम. <clears throat> मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज जो आपला या बागेतील जो विषय आहे तो म्हणजे हे मृगबहरच्या बागांमधील हे जे तण व्यवस्थापन असतं हे अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. सध्या माझी बाग जी आहे ही 20 मे 2025चं पाणी आहे. जेठामाल जो आहे तो सध्या 100 ग्रॅमपर्यंत गेलेला आहे. त्याच्या मागची जी सेटिंग आहे ही सरासरी 50 ग्रॅम आणि त्यामागे अशी सेटिंग होत आहे बागाची. तर सध्या जी तण व्यवस्थापन हा विषय पावसाळ्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण विषय असतो मित्रांनो. तर आता ही जी आपली जेठाफळं जे आहेत, सेटिंग जे आहे ते आता सध्या हिरव्यामध्ये आहे आणि काही काही जेठा सेटिंग जी आहे ही रेड कलरमधून कलर चेंज करून हिरव्यामध्ये चाललेली आहे. तर सध्या जे तण व्यवस्थापन जे आहे, तण व्यवस्थापन आहे याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. माणसं खुरपणी करतात, त्यामध्ये लेबरचा खर्च खूप जास्त प्रमाणात होतो. ॲक्च्युली खुरपणी ही आपण सध्या बहरच्या बागांमध्ये बेडला डिस्टर्ब न करता, बेड न हलवता खुरपणी करणे तर योग्यच नाही आहे ॲक्च्युली, कारण मुळ्या डिस्टर्ब झाल्यामुळे, मुळ्या हलल्यामुळे किंवा तुटल्यामुळे, पांढरे मुळे झाडाचे तुटल्यामुळे हे बागेला पुन्हा रिकव्हरी करण्यासाठी आणि पुन्हा पिकअप घेण्यासाठी थोडासा अवधी लागतो. त्यामुळे खुरपणी करणे काही योग्यच नाही आहे. दुसरं तण व्यवस्थापन म्हणजे तणनाशक फवारणी. सध्या फळं ही हिरव्यामध्ये असल्यामुळे तणनाशक फवारले असता ही जे खालची जी फळं असतात मित्रांनो, खालच्या साईडची जी फळं असतात खाली, ह्यावरती तणनाशक उडल्यामुळे फळांवरती स्कॉर्चिंग येऊ शकतं, तर डाग येऊ शकतात, चट्टे येऊ शकतात. अशी जी काही खालच्या खाली फळं जी लागलेली असतात खालच्या साईडला त्यावरती डाग पडू शकतात, स्कॉर्चिंग येऊ शकतं. त्यामुळे तणनाशक फवारणीसुद्धा कोणत्या कोणत्या स्टेजला, जसे आता ही सुरुवातीची सेटिंग स्टेज आहे, या स्टेजमध्ये सुद्धा तणनाशक फवारणी ही योग्य हा पर्याय होऊ शकत नाही. तर यासाठी आपल्या बागेमध्ये जे आहे सदर जे हे गवत आहे, या गवतासाठी ग्रास कटिंगचे आमचे मित्र आलेले आहेत ग्रास कटिंग करण्यासाठी. त्यांचा तो ग्रास कटिंगचा व्यवसायच आहे. तर आपण थोड्याच वेळेत त्यांना भेटूया, पाहूयात हे ग्रास कटिंगचं काम जे ब्रश कटर असतात हे ब्रश कटरने कशात माध्यमातून होते. तर सध्या बघा मी माझ्या बागेमध्ये ग्रास कटिंगचं काम चालू आहे.
अत्यंत चांगल्या प्रकारे काम होतं आहे. आणि ही जी खाली ही जी मोठी फळं झालेली आहेत ही सुद्धा फळे म्हणजे व्यवस्थित राहतात, ग्रास कटिंगने काही त्रास होत नाही. आपण बघू शकता व्यवस्थित अगदी घासून असं ग्रास कटिंग होतं आहे. तर थोड्याच वेळात आपण त्यांना भेटूया आणि कसं काय काम चाललं आहे वगैरे बघूया. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आमचे मित्र आहेत भारत जावीर म्हणून. हे व्यावसायिक पद्धतीने अशा प्रकारे ग्रास कटिंग हे चालू आहे त्यांचं. आणि असं ग्रास कटिंग केल्यामुळे आपली बागही स्वच्छ राहते आणि <clears throat> organic पद्धतीने हे जे ग्रास कटिंग होऊन जे बेडवरती जे घास गवत जे पडलेलं आहे, या गवताचे पुढच्या वेळेस जेव्हा आपण रेस्ट पिरियडमध्ये बागेवरती बेडवरती जेव्हा खालची माती लावतो तेव्हा हे घास जे आहे हे बेडवरती मुजवलं जातं आणि मुजवलं गेल्यामुळे ते थोडक्यामध्ये एक प्रकारचं खत तयार होतं बागेसाठी. आणि आपल्या बेडमध्ये जी सेंद्रिय बॅक्टेरिया असतात किंवा गांडूळ असतात ना, या गांडुळांना हे एक प्रकारचं खाद्य तयार होतं आणि एक प्रकारे आपल्या जमिनीचा पोत सुधारला जातो, सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. तर आपण पाहू शकताय कशा पद्धतीने ग्रास कटिंग हे होतं. तर मित्रांनो इकडे पहा, हे आपले मित्र आहेत भारत जावीर साहेब म्हणून. तर हे व्यावसायिक पद्धतीने ग्रास कटिंग करतात. तर आम्ही आमची दरवर्षी जेव्हा आमची बाग सेटिंग पिरियडमध्ये असते, सेटिंग पिरियडमध्ये, तेव्हा आपण आपल्या बागेला तणनाशक वगैरे काय मारू शकत नाही. तणनाशक मारल्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे पानावर फळावर डाग येऊ शकतात, स्कॉर्चिंग येऊ शकते. तर आपल्याला हा पर्याय जो आहे, आता आपण जर बेडला खुरपणी वगैरे लेबर लावून करायचं म्हटलं तर ते सुद्धा स्वस्त नाही आहे. परंतु हा जो पर्याय आहे हा ब्रश कटरचा, हा पर्याय अत्यंत उपयुक्त आहे. आणि हे आमचे मित्र आहेत भारत जावीर साहेब, हे थोडक्यामध्ये आपल्याला ह्या मशनीची माहिती सांगतील किंवा ते व्यावसायिक पद्धतीने जे ग्रास कटिंग करतात हे त्यांचा एकरी किती दर आहे, एकरामध्ये ही ग्रास कटिंग मशीन ही किती क्षेत्र काढते हे थोडक्यामध्ये आपल्याला सांगतील. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आमच्या प्रेक्षकांना शेतकऱ्यांना सांगा की हे मशनीचं कार्य कसं आहे, ह्या मशनीची किंमत किती आहे किंवा ही मशीन जी आहे ती पेट्रोलवरती आहे हे माहिती आहे आम्हाला, पण ही एकरी किती काढू शकते आणि आपला एकरी दर किती आहे. समजा बेडला फक्त मारायचा आहे किंवा पूर्ण क्षेत्र मारायचं आहे तर हा दर किती असेल?
आपल्या ह्या मशीनची किंमत बसते 8,000 रुपये.
हां,
जीटी शक्तीची.
जीटी शक्तीची, अच्छा.
हां.
हां.
आणि आपला एकरी दर आहे की बेडचा 2,500 रुपये.
एकरी फक्त बेड मारायचं.
हां, फक्त बेड.
हां, आणि पूर्ण एकर मारायचं असेल तर
आणि पूर्ण एकर मारायचं असेल तर 3,500 रुपये.
3,500 रुपये. आणि ही जी मशीन जी आपण सध्या समजा एखादा शेतकरी जर चालवत असेल तर आपण कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे?
चष्मा वापरला पाहिजे किंवा हेल्मेट वापरलं पाहिजे.
हां, हेल्मेट, हां, किंवा ते अर्धं हेल्मेट असतं काचेचं, ते वापरलं पाहिजे.
हां, आणि मास्क, हां, काचाचं ते वापरलं पाहिजे.
पायामध्ये हे बघा मित्रांनो, शूज घालणं महत्त्वाचं आहे.
पायामध्ये शूज, बूट.
जाड पॅन्ट असावी जीन्स टाईपमध्ये, कारण हे जे ह्या ज्या वाद्या आहेत, आपण गावठी भाषेमध्ये वाद्या म्हणतो, नायलॉनच्या या जाड क्वालिटीच्या रश्या आहेत. हे फुल स्विंगमध्ये जेव्हा स्पीडमध्ये स्विंग होतं, गवत तुटलेलं किंवा एखादी अशी वाळलेली जी काडी असते, ही काडी काटा वगैरे असं तुटून आपल्या पायामध्ये घुसू शकतो. त्यामुळे गमबूट घालणे गुडघ्यापर्यंत, जाड पॅन्ट घालणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आपण आपलं जे आता जो आपण दर सांगितला, हे म्हणजे आपण व्यावसायिक पद्धतीने आपण हे करता, बरोबर ना?
हां.
तर ही आपण काळजी घेतली पाहिजे जी काय आपण जी आता सांगितली. तर आपल्या मते बेडवरती आता समजा आपण हे ग्रास कटिंग केलं तर हे आज आता आणखीन गुडघ्यापर्यंत गवत किती दिवसानंतर येत असेल पुन्हा?
पुन्हा हे एक महिन्यात येते.
महिन्यामध्ये ना? म्हणजे
हां, पाऊस चालू असेल तर, पाऊस नसेल तर नाही, लवकर येत नाही ना. हां, फक्त बेडला पाणी आपलं कंटिन्यू असल्यामुळं बेडला फक्त जिथं ड्रिपर आहे तिथं.
लवकर येत नाही. हां, त्या ठिकाणी.
हां, त्या ठिकाणी.
आणि थोडक्यामध्ये ड्रिपर वगैरे जी बटणं वरच्या साईडला असतात ती सुद्धा ह्या वादीने कधी कधी उडून जातात ना, तर ही सुद्धा काळजी घेणं मग.
उडून जातात. हां, जे वरच्या बाजूने असतात, जे खालच्या बाजूने किंवा एका बाजूने जे तोंड करून असतात ते उडत नाही.
हां, ती नाहीत उडत.
हं.
मग फक्त वरच्या साईडची बटणं उडतात, ते आपल्याला काय पाणी चालू केल्यानंतर माहितीच पडतात.
हां.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे आपल्या बागेमध्ये जे आहे ते फक्त बेडवरती ग्रास कटिंग झालेलं आहे पहा. कारण सध्या आज 16 जुलै 2025 चालू आहे. तर 2 महिने झाले, मे एंडिंगपासून जून जुलैमध्ये पाऊसच पडला नाही. <clears throat> तरीसुद्धा आपण जे बागेला जे खत सोडतो, पाणी सोडतो, त्यामुळे बेडवरती भरपूर प्रकारे गवत तण वगैरे माजलेलं होतं, पण बेडच्या मधून काय इतकं म्हणावं तसं पाऊस नसल्यामुळे काय तण आलेलंच नव्हतं. तरीसुद्धा फक्त बेडवरती ग्रास कटिंग केलेले आहे. बघा आता अशा प्रकारे ग्रास कटिंग जे आहे ते अत्यंत छान प्रकारे आणि सेफमध्ये, जेवढी स्वच्छता असेल तेवढी बागेला सेटिंग चांगली लागते आणि आपल्याला बागेमध्ये वावरताना सुरक्षितता वाटते. तर आपण बघू शकताय, सुरक्षितता ही अत्यंत महत्त्वाची आहे बागेच्या माध्यमातून. कोणत्याही प्रकारची ही ज्या वनस्पती असतात अडचणीच्या, बागेमध्ये आपण नेहमी वावरत असतो, त्यामध्ये सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती असते, विंचूकाटा असतो, तर स्वच्छता असणे हे अत्यंत महत्त्वाचे असते बागेमध्ये. तर ग्रास कटिंग हा अत्यंत नैसर्गिक पद्धतीचा अत्यंत हुकमी इलाज आहे मित्रांनो. तर आपण पहा, सुंदर अशा प्रकारे ग्रास कटिंग चालू आहे बघा. किती मोठं काँग्रेस तण असू द्या, काय असू द्या, ते अगदी सुंदर प्रकारे हे कटिंग करून घेते. आणि त्यांना एवढं जजमेंट असतं बघा मित्रांनो, हे व्यावसायिक पद्धतीने ग्रास कटिंग करत असल्यामुळे झाडाच्या जवळून जे आहे ते अगदी झाडाच्या सालीला सुद्धा टच होत नाही. आपण बघू शकताय. आता इकडे बघू शकताय मित्रांनो, ह्या इकडे हे बघा, हे वॉटर सोट होते, हे आपल्याला काढण्यासाठी लेबर लागते, परंतु ह्या ग्रास कटिंगने यांचं जजमेंट एवढं जोरात असतं की ह्या ग्रास कटिंगने हे जे वॉटर सोर्स वगैरे जे होते ना तगारे, हे कट झालेले आहेत. परंतु इकडे जी झाडाची साल वगैरे आहे बिलकुलसुद्धा इकडे कुठे डॅमेज झालेलं नाही बघा. हे प्रत्येकाचं आपल्या कामामध्ये कौशल्य असतंय बघा. हे जर ग्रास कटर आपण आपल्या हातामध्ये घेऊन कधी नाही ते काढायला जर गेलो आणि असं जर झाडाच्या खोडाच्या जर जवळ नेलं तर आपल्याकडून हे जे तगारे आहेत हे काढते वेळेस इकडे झाडाची सालसुद्धा आपल्याकडून निघू शकते आणि झाडाला इजा होऊ शकते. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.